नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. ज्या लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेले होते परंतु त्यांच्या बँक खात्यामध्ये पंधरा हजार रुपयांचा पहिला हप्ता जमा झालेला नव्हता, अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन शासन निर्णय घेऊन या शासन निर्णयाच्या माध्यमातून केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत आणि हे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या पूर्वी जमा केले जाणार आहेत. याबद्दलचा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामध्ये जे मुद्दे देण्यात आलेले आहेत, राज्य सरकारच्या माध्यमातून किती पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत व केंद्र सरकारच्या माध्यमातून किती पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत, यामध्ये कोणते लाभार्थी पात्र असणार आहेत, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या शासन निर्णयामध्ये समजून घेणार आहोत. जर तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज केला असेल, तुमचं घरकुल मंजूर झालेलं असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे पूर्ण डाऊट तुमचे क्लिअर होणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी मी एक स्क्रीन ओपन केलेली आहे, यामध्ये जी आर ओपन झालेला असेल. आता या जी आर मध्ये पूर्ण व्यवस्थित माहिती तुम्ही समजून घेऊ शकता. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटका अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये इथे एक पॉइंट देण्यात आलेला आहे, तो व्यवस्थित समजून घ्या. पहिल्या हप्त्याचा दुसऱ्या भागाचा उर्वरित म्हणजे पहिला हप्ता. आता ज्या लाभार्थ्यांना पहिला हप्ता पंधरा हजार रुपयांचा मिळालेला होता, किती तारखेला? बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारच्या माध्यमातून एक आदेश पाठवण्यात आलेला होता आणि त्या आदेशाअंतर्गत जे लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसाठी पात्र झालेले आहेत अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पंधरा हजार रुपयांचा हप्ता ट्रान्सफर करण्यासाठी पैसे देण्यात आलेले होते आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा हे पैसे पाठवण्यात आलेले आहेत. आता जे लाभार्थी, इथे समजून घ्या, जे लाभार्थी पहिल्या हप्त्याचा दुसऱ्या भागाचा उर्वरित म्हणजे ज्या लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपयांचा पहिला हप्ता मिळालेला आहे, त्यानंतर जे लाभार्थी घरकुलसाठी मंजूर झालेले आहेत परंतु त्यांच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता जमा झालेला नाही, अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. पूर्वी तुम्हाला पंधरा हजार रुपयांचा हप्ता मिळालेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आता लवकर जमा केले जाणार नाहीत. हे पैसे जसे जसे तुमचे घरकुल कंप्लीट होत जाईल, जसं जसं तुमचं घरकुलचं काम पूर्ण होत जाईल त्या पद्धतीने तुम्हाला ते पैसे येतील. परंतु पहिला हप्ता प्रत्येक लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये येणे गरजेचं होतं. भरपूर असे लाभार्थी घरकुलसाठी मंजूर झालेले होते परंतु त्यांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत पंधरा हजार रुपये म्हणजे पहिला हप्ता जमा झालेला नव्हता. या लाभार्थ्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी बघा, एक हजार नऊशे पंचावन्न कोटी नव्याण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजार केंद्र सरकारच्या माध्यमातून निधी पाठवण्यात आलेला आहे. याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून एक हजार तीनशे तीन कोटी नव्याण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे सदुसष्ट रुपये एवढा निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. आणि ही निधी महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाअंतर्गत नवीन एक शासन निर्णय घेऊन वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आणि ही निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यासाठी देण्यात आलेला आहे. आणि यामध्ये पूर्ण डिटेल सुद्धा माहिती देण्यात आली आहे. पूर्ण माहिती तुम्हाला मी थोडक्यात या व्हिडिओमध्ये आता दिलेली आहे. पूर्ण शासन निर्णय समजून घेण्याची गरज नाही. आता अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बघा या ठिकाणी जो मी आता पॉईंट सांगितलेला होता तो पॉईंट सुद्धा यामध्ये देण्यात आलेला आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकाअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून या ठिकाणी निधी पाठवण्यात आलेली आहे. आता जे जे लाभार्थी घरकुलसाठी मंजूर झालेले आहेत, ज्या लाभार्थ्यांचे पैसे आतापर्यंत आलेले नव्हते, अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे कन्फर्म येणार आहेत लवकरात लवकर एकतीस मार्चच्या पूर्वी. आता घरकुल संदर्भात अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे, घरकुलसाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत, त्यानंतर घरकुल अर्ज करत असताना ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणी कशा पद्धतीने आपल्याला सोडवता येणार आहेत, याबद्दलचे पूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी टाकलेले आहेत. या व्हिडिओच्या शेवटी एक प्लेलिस्ट लावेन मी, घरकुलमध्ये जे लाभार्थी लाभ घेत आहेत, ज्यांना घरकुलसाठी लाभ घ्यायचा आहे अशा सर्व लाभार्थ्यांसाठी विविध महत्त्वपूर्ण व्हिडिओज त्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत. जर तुम्हाला गरज असेल तर ते नक्की व्हिडिओ पाहून घ्या. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना सुद्धा माहिती होईल की आता येणारा जो पहिला हप्ता आहे तो सुद्धा आमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला मात्र नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.